मला बोलायचं तो आजचा एक महत्त्वाचा दिवस आहे तो सुद्धा. आज सव्वीस अकरा ही तारीख आहे. संविधान दिन साजरा होतोय, पण त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये आपले जे शहीद झाले पोलीस दल, त्या शहीदांसाठीचा हा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातोय. ज्या संविधानाची निर्मिती बाबासाहेबांनी केली त्याच संविधानासाठी कायद्याची रचना करण्यात आली आणि ह्या कायद्यासाठी पोलीस दल निर्माण झालं. परंतु ज्या पोलीस दलावर असा हल्ला झाला, फक्त पोलीस दलावर नाही, तो भारतावर हल्ला होता आणि असा हल्ला कायम अजरामर केला यांच्या बलिदानाने. ती तारीख होती सव्वीस अकरा, सव्वीस नोव्हेंबर. छत्रपती शिवाजी महाराज एक काळ असं म्हणाले होते की भारताला जो धोका निर्माण होईल या पश्चिम किनाऱ्यावर तो नक्कीच समुद्रामार्गे होईल. बहुतेक आपलं दुर्लक्ष झालं त्यांच्या सांगण्याकडं आणि आपली कुठलीही सुरक्षा व्यवस्था नीट तिथं नसल्यामुळं दोन वर्ष आपल्यासोबत राहणारे दोन तरुण जे ताज हॉटेलमध्ये राहिले, त्यांनी त्या हॉटेलची रेकी केली, सगळं आरेख केला. लिओपोल्ड कॅफे पासून कामा हॉस्पिटल पासून ते ताज हॉटेलपर्यंत या भारताला एक वाक्य तयार केलेलं आहे. जसं सरांनी मला आंबेडकरांचं एक वाक्य सांगितलं, आंबेडकरांचं एक वाक्य असं आहे, अभ्यासाच्या बाबतीत सांगतो, when you want to be a successful person you should be narrow minded. याचा अर्थ वेगळा आहे, जेव्हा आपल्याला सक्सेस मिळवायचं आहे आपण आपल्या प्रत्येक गोष्टीवर फोकस असला पाहिजे. असंच एक वाक्य पाकिस्तानमध्ये निर्माण करण्यात आलं I S I संघटनेने, जितके घाव घालता येतील भारतावर तेवढे घाला, याला ब्लीड इंडिया असं म्हणतात इंग्लिशमध्ये. बारा तरुण उभा करण्यात आले, गरीब घरातले, शेतकरी मजुरांच्या घरातले, पैशाचं लालच देण्यात आलं, त्यांचा ब्रेन वॉश करण्यात आला की हा भारत दुश्मन आहे आपला, तुम्ही मरा, इथं जाऊन मरा, मेल्यानंतर तुम्हाला स्वर्ग दिसेल. आणि हे बावळट छाप अकरा आतंकवादी समुद्रमार्गे गुजरातच्या किनाऱ्यामार्फत मुंबईपर्यंत पोहोचले, गेटवे ऑफ इंडियाला. पोहोचताना नालायकपणाचा कळस असा केला यांनी, क्रूरपणाचा, पाणी ज्या ठिकाणी मागितलं त्याच घरात फायरिंग करून मारायला सुरुवात केली. हा हल्ला इतका अचानक होता की मुंबईचे कमिशनर राकेश मारिया यांना सुचत नव्हतं की काय करावं त्यावेळेस. कंट्रोल रूममध्ये फोन दोन तासानंतर आले, तोपर्यंत सगळ्यात पहिला हल्ला लिओपोल्ड कॅफेवर झालेला होता. दोन आतंकवादी घुसले. आतंकवाद्यांचं सगळ्यात आवडतं शस्त्र आज जगात आहे ए के फोर्टी सेवन, सहज ऑटोमॅटिक गन काम करते. इतके मोठं शस्त्र घेऊन हे लोक आले की यांनी ठरवलं होतं की भारताच्या या मुंबई आर्थिक राजधानीवर इतका हल्ला करायचा की जग हादरलं पाहिजे. आणि यांचं टार्गेट होतं जितका दिसेल. मग यांच्या डोक्यातला धर्म गायब झाला होता, हिंदू मुस्लिम ख्रिश्चन कोणी असो, ज्यू असो, यांची हत्या करायची. लिओपोल्ड कॅफेवर हल्ला झाल्यानंतर लोकांना सुचत नव्हतं की या आक्रमणाला तोंड कसं द्यायचं. पोलीस दलाला माहीत नव्हतं, हातातल्या साध्या काठ्या की आपली खटक्याची बंदूक घ्यायची आणि समोर एके फोर्टी सेव्हनला सामील व्हायचं, शक्य नव्हतं ते. त्यामध्ये हवालदार जेवढे रोडवर होते ते त्यात मारले जात होते की त्यांना सुचत नव्हतं आता सांगावं कोणाला. तेवढ्यात कंट्रोल रूमला फोन केला, राकेश मारिया यांना सूचना, joint commissioner of Mumbai police होते ते. आणि मग त्यांनी काय करायचं तर निर्णय घेतला, सगळ्यात धाडसी I P S officer आपण गमावले. आणि आज त्यामध्ये हेमंत करकरे असतील, अशोक कामटे असतील आणि मनमे विश्वास पुस्तक छापणारे विश्वास नांगरे पाटील असतील, हे तिघं होते, परंतु यातले दोन ऑफिसर एकाच गाडीमध्ये सामील झाले. कामा हॉस्पिटल जवळ त्यांची आतंकवाद्यासोबत फायरिंग झाली आणि एकाच वेळेस टॉपचे I P S officer Hemant Karkare आणि अशोक कामटे त्या गाडीमध्ये मारले गेले. त्यांचं बुलेट प्रूफ जॅकेट होतं ते सुद्धा भेदलं गेलं आणि त्यांचा मृत्यू झाला. ही फार भयानक घटना होती. त्याच्यानंतर काय लागलं की भारत सरकारला किती वाईट सिच्युएशनला आपण फेस करतोय. त्याच्यानंतर पुढची घटना घडली, दहा आतंकवाद्यातले नऊ आतंकवाद्याला मारण्यात आलं. मी बरंच थोडक्यात सांगतोय आता. त्यातला जो अजमल कसाब होता तो एक गाडी घेतली स्कोडा आणि त्या गाडीने मरीन ड्राईव्ह मार्गे त्याचं टार्गेट, सगळ्यांचं टार्गेट शेवटी पोहोचायचं होतं ताज हॉटेलवर. पाच सहा जण ताज हॉटेलमध्ये थांबले, उरलेले वाटप केले. आणि मग याला पकडायला बॅरिकेड्स लावले. सगळ्यांना कळलं की हा खूप मोठा हल्ला आहे ना, आपल्याला याला रोखायचंय. फक्त पोलीस दल सामील होतं. तोपर्यंत भारत सरकारला सूचना गेली की आता हँडल कसं करायचंय. त्या गाडीला अडवताना तिथला सामान्य हवालदार पोलीस कॉन्स्टेबल तुकाराम ओंबळे तिथं आडवे आले. त्यांना कळलं हीच गाडी आहे, त्यांनी सगळ्यांनी ओळखली. बाकीचे पोलीस त्याला फॉलो करत होते. त्यावेळेस दरवाजा उघडला, हातातली काठी असणारा शूरवीर धाडसी हा पोलीस, त्याने दरवाजा उघडून त्या अजमल कसाबला बाहेर खेचलं. पण या नालायकाच्या हातामध्ये बंदूक होती, बंदुकीचं टोक छातीला लागलं तुकाराम ओंबळेंच्या आणि खटका उडला. त्यावेळेस गोळ्यांचा पाऊस पडला आणि छातीची चाळण झाली तुकाराम ओंबळेच्या. पण देशभक्ती यालाच म्हणतात की त्या प्रसंगाला जीव गेला तरी त्याने त्या आतंकवाद्याला सोडलं नाही आणि त्यांच्या पराक्रमामुळे अजमल कसाब एकमेव जिवंत आतंकवादी त्या मुंबईच्या हल्ल्यामध्ये सापडला. त्याला पकडण्यात आलं, ताबडतोब हॉस्पिटल नेण्यात आलं. पुढचा ताज हॉटेलवर जबरदस्त हल्ला चालू होता. आता ताजवरच का हल्ला करायचा होता? कारण भारताची शान होता तो. टाटा ग्रुपचं खूप मोठं हॉटेल होते आणि ताजचा पूर्ण नाश करायचं काम चालू होतं. तेवढ्यात ग्वालियरला फोन गेला. ग्वालियर हे भारताचं ब्लॅक कॅप कमांडोचं सेंटर आहे. ते कमांडो विमानाने आले. पुढचे तीन दिवस हा हल्ला चालू होता आणि अजमल कसाब आणि यांच्या टीमने तिसरं सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट होतं रात्री आठ वाजता पोहोचायचं सी एस टीवर, छत्रपती शिवाजी रेल्वे स्टेशन. का इथं आठ वाजता पोहोचत होतं? आठच्या दरम्यान सर्वात जास्त लोकल रेल्वे तिथं जमा होतात, प्रचंड गर्दी असते. फक्त एक खटका ओढायचा आणि पाऊस पडायचा आणि हजारो माणसं मारायचे. ते नशीब त्यांचा टायमिंग थोडा हुकला. पण ह्या सगळ्या हल्ल्यामध्ये एकशे सत्तेचाळीस पेक्षा जास्त नागरिक मारले गेले, इतके I P S officer मारले गेले. आणि यातला एक केरळमधला तरुण त्या ब्लॅक कॅप कमांडो मधला संदीप उन्नीकृष्णन एकटा ताज हॉटेलमध्ये लढला आतंकवाद्याला फेस करायला. त्यांनी त्याच्या साथीदारांना मागं ठेवलं आणि त्या गोळ्यांच्या पावसाला झेललं. त्याने एकट्याने तीन आतंकवादी मारले आणि त्यावेळेस त्याचा मृत्यू झाला, संदीप उन्नीकृष्णनचा, केरळमधला हा. आणि विश्वास नांगरे पाटील त्याच वेळेस आले तर त्यांच्यावरही हल्ला झाला. त्यांचा एक हात निकामी होण्याच्या कंडिशनमध्ये होता. तर हा इतका भयानक भारताला हादरवणारा हल्ला सव्वीस अकरा झाला आणि एवढे आपले पोलीस दल शहीद झालं, म्हणून हा आजचा दिवस शहीद दिन सव्वीस अकरा म्हणून साजरा केला जातो. एवढं बोलतो आणि मी थांबतो.